तुम्ही तुमच्या मुलाला जीव लावून शिकवता, त्याला मोठं करता, त्याच्यावर प्रेम करता, तरीही तो म्हणजे सगळेच नाही पण कोणी कोणी म्हातारपणात आपल्या आईवडिलांना नीट सांभाळत नाही, त्यांना हवा तसा मान देत नाही. आणि बऱ्याच ठिकाणी नवरा बायकोला सतत भांडताना बघत असाल, सारखी भांडण चालू असते. त्यांना हे पण कळते की आपण भांडण करायला नाही पाहिजेत, तरी त्यांची भांडण होत असते. असं का होत असेल? कारण ते माणसाच्या कर्मामुळे होत असते. ते माणसाचे कर्म असतात. कर्म म्हणजे आपण जे काही करत असतो, कोणाशी कसं बोलतो, कोणाशी कसं वागतो, कोणाविषयी काय भावना ठेवतो, आपण काय विचार करत असतो, एवढंच नाही तर आपण ज्यावेळेस मौन राहतो ना, ते देखील आपलं कर्मच असते. आपल्या पौराणिक ग्रंथामध्ये सांगितलं आहे की माणूस दिवसातून असंख्य कर्म करतो आणि ते कर्म त्याच्या मनात साठून राहतात आणि पुढच्या काळात तेच फळ त्याला परत मिळतं. मुलांना फक्त अन्न, कपडे, शिक्षण दिलं म्हणजे कर्तव्य संपत नाही, तर त्यांचं ऐकून घेणं, त्यांचा अपमान न करणं, त्यांच्या मनावर दबाव न आणणं हे सुद्धा कर्मच असतात. अनेक वेळा आई वडील नकळत मुलांना शब्दांनी जखमा देतात. तुला काही कळत नाही, तू आमच्यामुळे आहेस, आम्ही सांगतो तेच कर. आपण हे त्यांना त्यांच्या भल्यासाठीच सांगतो, पण शब्दांची धार नेहमीच हृदयावर घाव करत असते, हे त्यांना समजत नाही. आणि आपण त्यावेळी बोललेले शब्द नॉर्मल वाटतात, पण ते आपल्या कर्माच्या वहीत लिहिले जातात. आणि जेव्हा मुलं मोठे होतात तेव्हा तेच शब्द भिंत बनून, एक अंतर बनून उभे राहते. आणि ही काही शिक्षा नसते, तर हिशोब असतो. आपण जे कर्म करतो त्याचा हा हिशोब असतो. नवरा बायको सतत भांडतात. दोघाला पण कळते की असं सतत भांडत राहणं चांगलं नाही. ते दोघं खूप प्रयत्न करतात भांडण न करण्याचा, पण तरी भांडण होतेच. कारण हे नातं फक्त या जन्माचं नसतं. काही नाती कर्ज फेडण्यासाठी परत येतात. मागच्या जन्मात जे अपूर्ण राहिलं ते पूर्ण व्हावं म्हणून दोन जीव एकत्र बांधले जातात. म्हणूनच त्या नात्यात प्रेम असूनही शांतता नसते. कधी बायको शांत असते तर नवरा बोलत असतो, आणि कधी नवरा शांत असतो तर बायको बोलत असते. दोघंही नकळत आपापलं कर्ज उतरवत असतात. कधी शब्दांचं कर्ज, कधी अश्रूंनी दिलेलं कर्ज, तेही परत करावंच लागतं. म्हणून नाती निभवताना सावध राहा. आपण स्वतःच आपले कर्म लिहित असतो. गरुड पुराणात उल्लेख आहे की प्रत्येक माणसाचं मन हीच त्याची कर्मवही असते. त्यात त्याची प्रत्येक भावना नोंदली जाते, चांगली वाईट, न्याय अन्याय सगळं. आणि योग्य वेळ आली की त्याच वहीतून मग पाने उघडली जातात. आपण समाजामध्ये असेही लोक बघतो की जो माणूस क्रूर आहे, सतत भांडण करत असतो, याला मार त्याला मार, कोणाशी नीट बोलणार नाही, आणि कितीतरी पाप करून बसणारा माणूस मस्त आनंदात आयुष्य जगत असतो.
आणि दुसरीकडे एक शांत, प्रामाणिक, इमानदार माणसाच्या जीवनात दुःखांचा डोंगर असतो. कारण हे ज्याचे त्याचे कर्म असतात. पण याचं उत्तर काळ देतो, कारण प्रत्येक कर्माचं फळ त्याच्या योग्य ऋतूतच येतं. जसं आंबा हिवाळ्यात लागत नाही, तसं काही karmache fhal लगेच दिसत नाहीत, पण ते नक्की येतात. आज नाही तर उद्या, या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात. म्हणूनच माणसाने आपलं वागणं आज नीट ठेवलं तर उद्याचा हिशोब हा सरळ असणार. कर्माचं घड्याळ योग्य वेळ पाहत असते. महाभारतातही आपण हेच पाहिलं आहे. अधर्म वाढत होता, अन्याय उघडपणे होत होता, सत्य झाकलं जात होतं, धर्माच्या रेषा पुसल्या जात होत्या. पण तरी भगवान श्रीकृष्णांनी लगेच काही केलं नाही, कारण कर्माला देखील त्याचा काळ पूर्ण होऊ द्यावा लागतो. अधर्माचं आयुष्य संपेपर्यंत त्याला स्वतःचा प्रवास करू द्यावा लागतो. दुर्योधनाच्या डोळ्यांसमोर फक्त सत्ता, शक्ती आणि द्वेष होता. कौरवांच्या सिंहासनावर बसण्याचं स्वप्न त्याच्या मनात गर्व भरून वाढत राहिलं. दुर्योधनाने पांडवांवर अन्याय केला, त्यांचं राज्य हिसकावलं, जुगाराच्या खेळात द्रौपदीचा अपमान केला. त्या क्षणीही त्याचं कर्माचं घड्याळ टिकटिक करत चालूच होतं, पण फळ तात्काळ नव्हतं, कारण अधर्माला देखील त्याचा काळ पूर्ण करायचा होता. दुर्योधन बरेच वर्ष सत्तेत राहिला. त्याच्याकडे सैन्य होतं, राज्य होतं, सत्ता होती. महाभारत युद्ध सुरू झालं. सगळं काही संपल्यानंतर जेव्हा दुर्योधन रणांगणात उभा राहिला तेव्हा त्याचा आत्मविश्वास ढासळत होता आणि भीमाने गदायुद्धात त्याच्या जांघा फाडल्या. हा क्षण म्हणजे त्याच्या कर्माचं अंतिम फळ होतं. राज्य, सत्ता, गर्व, अपमान, लोभ जे त्याने कमावलं ते सगळं एका क्षणात ढासळलं. कारण कर्म न्याय करतच, फक्त त्याची वेळ ठरलेली असते. म्हणूनच कर्मावर विश्वास ठेवा. आज कोणी चुकीचं करत असेल तर त्याचं फळ त्याला नक्की मिळणार. आज नाही कदाचित उद्या, या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात, पण कर्माचं घड्याळ कधीही थांबत नाही. म्हणूनच आजपासून आपल्या प्रत्येक शब्दाचं, प्रत्येक कृतीचं भान ठेवा. कर्माला वेळ लागू शकतो, पण त्याला विसर पडत नाही. तुम्ही आज जे पेराल उद्या तेच उगवेल. कर्माचं घड्याळ चालू आहे, फक्त आपण काय लिहितो ते महत्त्वाचं आहे.